धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा jalgaon.
जळगावच्या एमडी ड्रग्स प्रकरणात आणखी तिघांना अटक. जळगावच्या शाहूनगरमधील md drugs प्रकरणात पोलिसांनी आणखी तीन जणांना अटक करत md drugs नेटवर्कचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आलंय. jalgaon उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या पथकाने ही कारवाई केली. अटक करण्यात आलेल्यांमध्ये याकूब मोहम्मद खान, अन्सार हसन भिस्ती आणि वारिस जैनुल खान यांचा समावेश आहे. याकूबच्या माहितीवरून वारिस खानच्या भुसावळमधील घरातून दोन पॉईंट सदतीस लाख रुपये किमतीचे तेवीस पॉईंट त्र्याहत्तर ग्रॅम md drugs जप्त करण्यात आले. याआधी फेब्रुवारी महिन्यात शाहूनगर येथून सरफराज जावेद भिस्तीच्या घरातून पाच पॉईंट चौतीस लाख रुपयांचे md drugs जप्त करण्यात आले होते. अटक करण्यात आलेल्या तिघांना न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान jalgaon पोलिसांनी md drugs नेटवर्कचा पर्दाफाश केला असून आणखी काही जण या नेटवर्कमध्ये अडकल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
सर, अ, काय सांगाल, काल भुसावळमध्ये md drugs पकडण्यात आलेला आहे, किती आरोपी अटकेत आहेत आणि नेमका अ, काय प्रकार घडला?
jalgaon शहर पोलीस स्टेशनला एक चौसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस एन डी पी एस कलम आठ क, एकवीस क आणि बावीस सत्तावीसप्रमाणे तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एक गुन्हा दाखल आहे. त्याचा त्याच्यामध्ये एक आरोपी अटक केलेला होता jalgaon शहर पोलीस स्टेशननी. त्याच्यामध्ये सरफराज जावेद भिस्ती हा आरोपी अटक होता आणि त्याच्यामध्ये अब्रार जिलानी हा आरोपी अद्याप फरार आहे. सरफराज जावेद भिस्तीकडे आपण जेव्हा गुन्ह्याच्या संबंधाने चौकशी केली, त्याच्याकडून काही माल आपण जप्त केलेला होता एम डी ड्रगचा. तर त्याच्या चौकशीमध्ये आपल्याला एक नाव निष्पन्न झालेलं होतं, याकूब मोहम्मद खान म्हणून, जो भुसावळचा राहणार आहे. याकूब मोहम्मद खानचा आपण शोध घेत होतो, परंतु तो फरार होता आणि काल आम्हाला माहिती मिळाली होती की तो भुसावळमध्ये आहे म्हणून. तर भुसावळमध्ये त्याला तो मिळाला आपल्याला. चौकशीसाठी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून चौकशी केली असता त्यानं अन्सार हसन भिस्ती जळगावचा आहे, पिंपराळा हुडको जळगावमध्ये राहणारा, त्याच्याकडून हा एम डीचा माल त्यांनी खरेदी केलेला आहे. आणि वारिस जैनुल खान हा जो मूळ हा नॉर्थ मुंब्रा ठाणे जिल्हा ठाणे इथला आहे, सध्या खडका रोड भुसावळ इथे राहतो, त्याच्याकडे त्यांनी तो माल ठेवलेला आहे अशी आपल्याला माहिती दिली होती. त्याच्यावरून आपण सदर हा जो आरोपी आहे याकूब मोहम्मद खान याला घेऊन आपण वारिस जैनुल खान याच्या घरी सर्च केले, तर त्याच्याकडून आपल्याला तेवीस ग्रॅम त्र्याहत्तर मिलीग्रॅम md drugs मिळालेले आहेत. त्याची किंमत आहे दोन लाख सदतीस हजार तीनशे रुपये. तर या प्रकरणी या गुन्ह्यामध्ये या तपासावरून आपण याकूब मोहम्मद खान, अन्सार हसन भिस्ती आणि वारिस जैनुल खान यांना अटक केलेली आहे. त्यांची पाच दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि याच्याबद्दलचा पुढील तपास आता सुरू आहे.
सर
याच प्रकरणातल्या आरोपींशी पोटेंचा संपर्क होता म्हणून त्यांना निलंबित केलं अशी घटना आहे.
त्याच्याबद्दल चौकशी चालू आहे. त्याच्यातून जे निष्पन्न होईल ते त्याच्या आपल्याला कळवण्यात येईल.
सर रात्री नेमकी कशा प्रकारे कारवाई करण्यात गेली, म्हणजे कोम्बिंग केलं, काय केलं नेमकं, म्हणजे मध्ये?
नाही, आपल्याला बातमी मिळाली होती की हा याकूब मोहम्मद खान हा भुसावळमध्ये आहे. आपल्याला जे इन्फॉर्मर आहेत त्यांच्याकडून माहिती मिळालेली होती. त्याच्यावरून आपले टीम तयार केली. स्वतः S D P O Jalgaon आणि टीम इकडून पंचांसमक्ष गेलेले होते आणि त्यांनी शोध घेतल्यानंतर तो गुप्त बातमीद्वारा जरा जी बातमी मिळालेली होती त्याच्यावरून सदर आरोपीला पकडण्यात आलेला आहे.
सर, किती वाजता अटक झाली?
पहाटे चार एकतीस वाजता अटक झालेली आहे. त्यांना आज कोर्टात हजर केलं होतं.
Loknayak news.